सर्व साधकांचं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं, तुमच्या समस्यांची उत्तरं जर स्वामींना थेट विचारून स्वामींकडूनच उत्तर घ्यायची पद्धत माहिती करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही तुमचे प्रश्न थेट स्वामींनाच विचारा आणि स्वामींच्याच माध्यमातून ह्याचं उत्तर प्राप्त करा आणि तेच तुम्हाला सर्व प्रकारच्या बाधांपासून, सर्व प्रकारच्या समस्यांपासून बाहेर आणतील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ही पद्धत कुठली आहे, ही आम्हाला कुठून कळली, या पद्धतीत विशेष असं काय आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर होतं असं की आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात आणि ह्या अडचणींमधून बाहेर येण्यासाठी आपण अनेक लोकांकडे जातो, त्यांना वेगवेगळे उपाय विचारतो आणि हे उपाय करून आपल्याला बरेच वेळा असं होतं की आपली समस्या पूर्ण सुटत नाही. अशा वेळेस साधकाला हे कळत नाही की आम्ही काय केलं म्हणजे आमच्या सर्व समस्या सुटतील. अशाच पद्धतीने आम्हाला एक असे स्वामी भक्त भेटले की जे बारा ते पंधरा वर्ष अक्कलकोटला जाऊन पारायण करून यायचे आणि त्यांची आणि आमची जेव्हा भेट झाली त्या भेटीमध्ये त्यांनी आम्हाला एक विशेष प्रकारची प्रश्नावली अशी दाखवली की ज्या प्रश्नावलीमध्ये जर तुमची समस्या मांडली तर त्याचं उत्तर म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं समस्येचं उत्तर स्वामी स्वतः देतात. आणि ही जी पूर्ण प्रश्नावली आहे ही बाहेर आम्हाला आजपर्यंत तरी कुठेही बघायला मिळालेली नाही. त्यांनी असं सांगितलं की एकदा ते अडचणीत होते आणि असंच पारायण करायला अक्कलकोटला गेले, सात दिवस तिथे पारायण केलं आणि पारायण केल्यानंतर पुढे गाणगापूरला गेले. गाणगापूरला गेल्यानंतर तिथे त्यांना अजून एक साधू भेटले आणि त्यांनी त्यांच्या हस्तलिखितामध्ये ही संपूर्ण प्रश्नावली त्यांना दाखवली. त्या प्रश्नावलीमध्ये प्रश्न विचारायला सांगितला आणि त्या प्रश्नावलीच्या उत्तरामध्ये त्यांना सव्वा लाख श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशा पद्धतीचा मंत्रजाप करण्यासाठी आज्ञा झाली. तो जप त्यांनी तिथेच राहून केला आणि जेव्हा परत आले तेव्हा त्यांची समस्या सुटली होती. त्याच्यानंतर त्यांनी ती प्रश्नावली आपल्या हस्तलिखितामध्ये व्यवस्थित पद्धतीनं लिहून काढली, परंतु ही त्यांनी पुढे लोकांपर्यंत बहुतेक जास्त पोहोचवली नाही. परंतु जेव्हा त्यांची आणि आमची भेट झाली तेव्हा त्यांनी ही प्रश्नावली दाखवली आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि आशीर्वादाने या सर्व गोष्टी सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्या असं आम्हाला मनापासून वाटतं. तर ह्या प्रश्नावलीमध्ये मुख्यतः एकच गोष्ट आहे, ती म्हणजे की तुम्ही संपूर्णपणे स्वामींवर श्रद्धा ठेवून जर डोळे बंद करून या प्रश्नावलीवर जर तुम्ही तुमचा प्रश्न विचारला आणि त्यामध्ये येणारी उपासना पूर्ण मनापासून केली तर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात, तुमची समस्या पूर्णपणे नष्ट होते. आणि विशेष म्हणजे त्यांनी जेवढे काही अनुभव आम्हाला सांगितले त्याच्यामध्ये कर्जाच्या समस्या असतील, मूल न होण्याची समस्या असेल, काही आर्थिक विवंचना असतील, कुठल्याही प्रकारे नोकरीच्या संदर्भामध्ये प्रश्न असेल, तर अशा अनेक प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं साधकांना मिळतात आणि साधक सर्व प्रकारच्या समस्येतून बाहेर येतात. तर त्या साधकांनी अजून एक विशेष गोष्ट सांगितली की त्या प्रश्नावलीप्रमाणे केलेली जी साधना आहे किंवा ज्या प्रश्नावलीमधून जे उत्तर मिळतं त्याच्यामध्ये सांगितलेली साधना असती ती करताना हमखास स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन तर होतच होतं आणि त्यांचा प्रत्यक्ष सहवासाचा देखील अनुभव येतो. त्यांनी अजून एक सांगितलं, जेव्हा ते सव्वा लाखचा जप करत होते त्या तो जप करत असताना त्यांच्याबरोबर एक साधू तीन दिवस होते आणि त्यांनी त्यांना त्यांच्या जपातल्या चुका सांगितल्या. परंतु साधना झाल्यावर त्या साधूंच्याबद्दल यांनी माहिती काढली तर ते साधू कधीही परत यांना दिसले नाहीत आणि बाकीच्या कुणाला ते दिसतही नव्हते. अशा पद्धतीनं आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं तर ते स्वतः स्वामी समर्थ महाराजच त्यांच्याबरोबर निर्गुण रूपामध्ये होते आणि अशा दत्त भक्तांना आजपर्यंत अनेक प्रकारे ह्या प्रश्नावलीनी अनेक प्रकारच्या संकटातून बाहेर काढलेलं आहे. तर लवकरच आम्ही ही प्रश्नावली स चांगल्या पद्धतीने तयार करून तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत. तर तुम्हाला जर ह्या प्रश्नावलीबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलबरोबर संपर्कात राहा आणि तुम्हाला लवकरच ही प्रश्नावली आणि ह्या प्रश्नावलीचं स्वरूप बघायला मिळेल. जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर आमच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.